क्रांतीसिंह नाना पाटीलनगरमधील ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेची वार्षिक सभा उत्साहात पार पडली. समाजकारणात सक्रिय सहभाग असलेल्या या संस्थेनं यंदा पर्यावरण संवर्धनासाठी राबवलेल्या सुका कचरा संकलन उपक्रमाची विशेष दखल घेण्यात आली. क्रांतीसिंह नाना पाटीलनगरमधील ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेची वार्षिक सभा उत्साहात पार पडली. सभेत सुका कचरा संकलन अभियान, नवीन संचालक मंडळाला मान्यता आणि वार्षिक जमा खर्चास मंजुरी अशा ठरावांना मान्यता देण्यात आली. अध्यक्ष निवास नलवडे यांनी दीड हजार घरापर्यंत सुका कचरा संकलन उपक्रम राबवल्याबद्दल अवनी संस्थाचे आभार मानले आणि त्यांच्या सत्कारानं कार्यक्रमाची शोभा वाढली. निवृत्त प्राचार्य दिनकर पाटील, रमाकांत बुद्धिसागर, निरंजना बुद्धिसागर आणि जैनुद्दीन पन्हाळकर यांनी उपक्रमाबाबत मनोगत व्यक्त केलं. उपाध्यक्ष बाळासाहेब रावळ यांनी स्वागत केलं, तर प्रकाश अमते यांनी इतिवृत्त आणि सदाशिव पुंडे यांनी जमा खर्चाचं वाचन केलं. सभेला ज्येष्ठ संचालक राजाराम खोंद्र, वसंतराव पाटोळे, जयवंत बुटके, गणपतराव साठे आणि रामचंद्र गायकवाड उपस्थित होते. पर्यावरणपूरक आणि समाजहिताच्या कार्यात अग्रेसर असलेल्या या संस्थेच्या सभेला मोठा प्रतिसाद मिळाला.